ganpati bappa morya. आज गणेशोत्सवाचा शेवटचा अखेरचा दिवस आहे, म्हणजेच anant chaturdashi. श्री गणेश चतुर्थीपासून तो प्रवास चालू झालेला आहे आणि अनंत चतुर्दशीला हा संपत असतो 10 दिवसांचा कालावधी. अगदी 1.5 दिवसाच्या विसर्जनापासून 5, 7, 9 दिवसाचे विसर्जन आणि शेवटी जेवढे सगळ्यांचे राहिले ते सगळे anant chaturdashi म्हणजे या दिवशी विसर्जन करत असतात. हे स्क्रीनवर जो पाहतोय तो वटवृक्ष आहे आणि वटवृक्ष स्वामींच्या रूपात आपण गणपती बाप्पा यावेळेस बसवलेला होता, म्हणजेच अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या रूपातला. अगदी गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवसापासून आपण रोजच्या पूजेचे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत चॅनलवरती. ekadashi wari या यूट्यूब चॅनलचा ऑफिशियल गणपती बाप्पा आहे. आपण आठवड्यातील विविध वारांनुसार त्याची पूजा केलेली आहे, खास विशेष पूजा. तर आज शेवटच्या वर दिवशी कुठलाही हार घातलेला नाही आपण आणि गणपती बाप्पाची आहे तशी मूर्ती आपण पाहतोय स्वामींच्या रूपातली. हार न घातल्यावरती गणपती बाप्पाचं असं रूप आहे. तर आज anant chaturdashi निमित्त आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहे. ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याच्यात शास्त्रशुद्ध पद्धतीने गणपती बाप्पाचं विसर्जन कशा पद्धतीने करावं लागतं, काय नियम आहे त्याच्या पाठीमागं, हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. मूर्ती विसर्जनाला नेत असताना शेवटची एक आरती करा आणि मग गणपती बाप्पाला त्या स्थानावरून हलवू शकता आपण. गणपती बाप्पाच्या मूर्तीसोबतच दुर्वा, हार, फुले आणि फळं जे वाहिलेले असतील ते सुद्धा विसर्जनाला घ्या आपण. आपल्या स्वामी रूपातील गणपती बाप्पाचे आपण विसर्जन इंद्रायणीच्या तीरावरती दरवर्षी करत असतो आणि ह्याही वर्षी आपण इंद्रायणीच्या पवित्र नदीत आपण बाप्पाचं आपल्या विसर्जन करणार आहे. आता गणपती बाप्पाची शेवटची आरती करतो आपण आणि लगेचच विसर्जनाला सगळं साहित्य घेऊन आपण इंद्रायणीच्या नदी किनाऱ्यावरती पोहोचणार आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहोत श्री सिद्धबेट परिसर, श्री क्षेत्र आळंदी देवाची.
हा.
आळंदीच्या नदी किनारी अनेक साधक लोक म्हणजेच वारकरी शिक्षण संस्थेतले बाळगोपाळ म्हणा, मोठे विद्यार्थी म्हणा, ते स्नानासाठी येत असतात आणि त्यांच्या हस्ते आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करत आहोत.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
पहा.
या सगळे विसर्जन करू मस्त आपण या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. मोरया. लवकर या.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8
गणपतीचा थाट माट.
9 10 11 12.
गणपती.
योगी मायावर.
गणपती बाप्पा.
अरे पोरांनो चला, युट्यूबला येणार आहे सगळं बरं का, युट्यूबला येणार आहे. चला पटकन या शूटिंग मध्ये, चला सगळे युट्यूबला दिसणार तुम्ही.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू फुटला,
गणपती बाप्पा
अर्धा लाडू
चला युट्यूबला येणार आहे सगळं, चला चला.
गणपती बाप्पा
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा,
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर. 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार. 5 6 7 8. गणपतीचा थाट माट. 9 10 11 12. गणपतीला मोदक करा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. 1 रुपयाची संत्री, गणपती बाप्पा मंत्री. 1 रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 मोरया.
पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8.
गणपतीचा थाट माट.
9 10 11 12.
गणपतीला मोदक करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मोरया रे. पुढच्या वर्षी
लवकर या. अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
इकडे घ्या.
इथं काय जात इथं
गणपती बाप्पा.
तर सिद्धबेट परिसरातील वारकरी शिक्षण संस्थेतील हे सगळे विद्यार्थी आहेत आणि हे गणेशोत्सवाच्या आजच्या anant chaturdashi निमित्त आपल्या यांनी वेगवेगळ्या भारी भारी घोषणा दिलेल्या आहेत.
मोरे.
महाराष्ट्राच्या विविध भागातून हे आळंदीत वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेण्यासाठी आलेले आहेत.
चला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी.
प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जलते फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नगरितार गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभत बरा, रुंदुनी कोरे चरणी गावे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनेत्रा, आश्रमाचा वटवाई सन्ना, सर्व शिपावावे निर्वाणी रक्षावे सर्व वर्णा. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे.
प्रेम
पूजन भावे वाळीन म्हणे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चला, गणपती बाप्पाचं विसर्जन आहे 2024 सालचं. आळंदीच्या सिद्धबेटावर आपण आलेलो आहे आणि पवित्र अशा indrayani नदीत आपण या चिमुकल्यांच्या हस्ते गणपती बाप्पा, आपल्या स्वामी गणपती बाप्पाचं विसर्जन करतोय.
गणपती बाप्पा मोरया. पूर्वेकडे तोंड करा.
हा, बस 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 बस, आणा पुढं. मोरया.
मोरया.
हा,
पूर्वेकडे तोंड करा.
इकडे इकडे तोंड करा पूर्वेकडे.
पूर्वकड पूर्वकड पूर्वकड. जराशी गाठी लांब करा.
हा, नाही काठीचं काय नाही, इकडून झूम करता येते. हा,
गणपती बाप्पा
मोरया. आता तिथं कडेला जावा.
लोखंडाचं लाग ना.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
फेकू नका, फेकू नका.
हे तिकडं. हा, तसं सोडलाय ना, फक्त पलीकडून सोडा. हा, पलीकडे थोडा आतमध्ये सोडा, जितका हात आतमध्ये जातोय. हा, बस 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 बस. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं आपण विसर्जन करा वाहत्या पाण्यात. ज्यांच्याकडे अशी नदी वगैरे जवळपास ज्यांना नाही त्यांनी शाडू मातीच्या विरघळणाऱ्या मूर्तीचं घरातच विसर्जन करू शकता आपण, बादलीत किंवा पाण्याच्या टाकीत. तर गणपती बाप्पाचं विसर्जन हे पाण्यातच झालं पाहिजे आणि खास करून वाहत्या पाण्यात झालं तर अतिउत्तम.
बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि विसर्जनानंतर ना ह्या ज्या वस्तू असतात त्या आपण व्यवस्थित पाण्यात सोडून द्यायच्या असतात. बाप्पाबरोबर जे जे वाहिलेले आपण हे असतं.
तर अनेक जण हे मूर्ती विसर्जन करण्याऐवजी दान करतात, तर ते शास्त्रानुसार अयोग्य आहे. त्यामागची कारणं सांगतो. भाद्रपद मासातील गणेश चतुर्थी प्राणप्रतिष्ठापना केलेले गणेश मूर्तीचे विसर्जन करावे असा शास्त्रोक्त विधी आहे. देवतांचे दान देणे किंवा घेणे हा देवतांचा अपमान असतो आणि त्याचे दान घेण्याचे किंवा देण्याचे सामर्थ्य मनुष्यात नसते. हा सिद्धबेट परिसर आपण इथं विसर्जन केलं. मूर्ती म्हणजे एखादं खेळणं किंवा शोभिवंत वस्तू नाही की जिचा उपयोग संपला म्हणून ती दुसऱ्याला दान म्हणून दिली. आणि हा प्रसाद आपण या बाळगोपाळांसोबत वाटलेला आहे. तसेच धर्मशास्त्रानुसार मूर्तिदान अयोग्य आणि अशास्त्रीय आहे. मूर्तीचे वाहत्या पाण्यात विसर्जन झालेच पाहिजे. आपण ज्या मूर्त्या दान करतो त्याचं व्यवस्थितपणे विसर्जन केलं जात नाही. काही ठिकाणी कथित पर्यावरणवादी संघटना गणेश मूर्ती जमा करतात आणि त्या मूर्ती पुन्हा गणेश मूर्तिकारांना विकतात. तर काही ठिकाणी प्रशासनच मूर्तींवर बुलडोजर फिरून त्याची विल्हेवाट लावते. अशा प्रकारे मूर्ती चिरडणे हे गणेशाचे अक्षम्य आणि घोर विटंबना असते. असं काही पातक करू नका. वाहत्या पाण्यात किंवा पाण्यात विसर्जन करा. आळंदीतील ज्ञानेश्वर मंदिर आहे, याच्यावरती संपूर्ण ज्ञानेश्वरी ग्रंथ हा संगमरवरी दगडावरती कोरलेला आहे. आणि आता आपण विसर्जन केलं तो परिसर पाहतोय, ते पलीकडच्या साईडचं भगवा मंदिर आहे ना, त्या मंदिराच्या जवळ आपण विसर्जन केलं होतं डाव्या बाजूचं. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण 10 दिवसांची महापूजेच्या लिंक देणार आहोत. तिथं प्रत्येक लिंकवर जाऊन पाहू शकता, चॅनलच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन पाहू शकता. असेच धार्मिक आणि ऐतिहासिक गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला नवीन लोकांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. ganpati bappa morya.